तेरा मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अमळनेरकर जनतेचा कौल कोणाला आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण अमळनेर शहरातल्या मंगलमूर्ती चौकामध्ये आलेलो आहोत आणि आपण काही व्यावसायिकांच्या, काही नागरिकांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. मित्र, दादा, तेरा मे रोजी मतदान आहे, लोकसभेचं मतदान आहे, आपण कोणाला पसंती, आपले आपला उमेदवार कोणता आहे, आपण कोणाला पसंती क्रम देणार, काय देणार, बोला.
सर्वात मोठा प्रश्न म्हणजे असा आहे का अमळनेर शहराला, सर्वात मोठा प्रश्न असा का अमळनेर शहराला तिकीट लाभलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं, त्यामुळे आम्ही स्मिताताईलाच कौल करणार आहे. अजून काही पाटणसराचे प्रश्न आहे, काही काही गोष्टीचे प्रश्न आहे, ते अमळनेर शहराला लाभ होईल तर काही काही उद्योग येतील, काही गोष्टी वाढतील.
म्हणजे अमळनेरकर उमेदवार जे आहेत स्मिताताई यांना जर तुम्ही मत दिलं म्हणजे ते आपले स्थानिक प्रश्न सोडू शकतात असं वाटतं तुम्हाला?
याचा एक हजार एक टक्के सोडवतील ते, असं मला मला एकदम एक हजार एक टक्के शंका आहे, बोकस सोडतील मॅडम.
अनेक वर्षापासून आपला जो धरणाचा प्रकल्प रखडलेला आहे, या प्रकल्पाला जर न्याय द्यायचा असेल तर स्मिताताईंना मत दिलं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे, बरोबर?
हो. हे
दादा, तेरा मे रोजी लोकसभेचं मतदान आहे. उबाठा गटाचे करण पवार आणि भाजपाचे महायुतीच्या स्मिताताई या ठिकाणी लोकसभेचे प्रतिनिधित्व करतायत, तर कोणत्या उमेदवार आपली पसंती असेल, काय सांगाल बापू?
स्मिताताई वाघ या स्थानिक उमेदवार आहेत आणि त्याच शंभर टक्के निवडून येतील. त्यांचं काम पण पहिल्यापासून चांगलं आहे. त्यापूर्वी आमदार पण राहिलेले आहेत, त्यांचा कार्यकाळ खूप चांगला राहिला आहे. त्याच्यानंतर त्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षा पण होत्या, त्यावेळेसही तालुक्यासाठी त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. आणि आता मलाही खात्री आहे की त्या खासदार झाल्यानंतर आमच्या अमळनेर तालुक्याचा विकास नक्कीच होईल, त्याच्यासोबत सर्वांगीण विकास करतील.
म्हणजे स्मिताताईंना विविध प्रश्नांची, स्थानिक प्रश्नांची जाण असल्या कारणामुळे अमळनेरकर मतदार त्यांना पसंत करत आहेत, त्यांच्या नावाला त्यांची पसंती आहे. तरुण मित्रांनो, तेरा मे रोजी आपल्या जळगाव लोकसभेचं निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार स्मिताताई वाघ आणि उबाठा गटाचे उमेदवार करण पवार हे दोघं एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. तुम्ही नवीन मतदार आहात, युवा मतदार आहात, अमळनेरकर आहात, कोणत्या उमेदवाराला आपली पसंती आहे, काय सांगाल? आपल्या तालुक्याचा, आपल्या लोकसभाचा मतदारसंघाचा विकास कोण करू शकतो, काय वाटतं तुला?
आम्हाला असं वाटतं की ताईला मतदान करू आम्ही यावर्षी असं.
ताईला मतदान का करावं असं वाटतं?
हो, ताईला आपल्याकडचे पण आहेत आणि लेडीज आहेत, असं वाटतं की लेडीजांना जास्ती माया असते पुरुषांपेक्षा, की ते काहीतरी चांगलं करू शकतात असं आम्हाला वाटतं.
म्हणजे जर आपल्या गावाचा, आपल्या शहराचा विकास करायचा असेल तर महिला उमेदवाराला पसंती तुम्ही देताय. दादा, काय वाटतं तुला?
आम्ही स्मिताताईचं आहे.
स्मिताताई.
हो.
आमचा पक्ष तो
नवीन मतदार आहे, पहिल्यांदा मतदानाचा अधिकार आहे.
हो.
हा, पहिल्यांदा आहे का?
हो.
युवा मतदारांनी देखील स्मिताताईंना पसंती या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
काका, तेरा तारीखले लोकसभानं मतदान आहे, माहिती का?
हो, माहिती नाही.
हा, खासदार, हा दोन उमेदवार उभे आहेत, स्मिताताई वाघ आणि करण पवार.
चालेल.
तुम्ही तुम्हाला पसंत उमेदवार कोण आहे? कोण आहे तुम्हाला तुम तुमची पसंती कोणाला आहे?
पसंती सगळ्यांना मला तर काय असं कुठे जीव बाकी तुम्हाला देऊ, मग काय.
असं आहे का?
हा, देतो करा.
अमळनेरचे काही प्रश्न असतील, तुमचे काही प्रश्न असतील, ते प्रश्नांना जो वाचा फोडू शकतो असा उमेदवार कोण आहे?
देऊ ना.
देणार का?
मग तुम्हाला देऊन असं झालं का?
अक्षय तृतीया आहे उद्या, कसे दिले माठ?
एकशे दहा शंभरचा भाव चालू आहे बघा.
असं आहे का? बरं, हे आपले मातीचे बनवलेले आहेत आपल्या घरी. काही चिनी मातीचे बाहेरचे व्यापारी येतात, त्यांच्यामुळे काही धंद्यावर परिणाम होतो का?
म्हणजे काही होत परिणाम, धंदा काही परिणाम नाही.
हा, काही नाही का? दादा, तेरा मे रोजी लोकसभेचं मतदान आहे, त्या दृष्टिकोनातून आपला पसंतीचा उमेदवार कोण?
हा. हो. हा.
अमळनेरकर जनतेचा कौल आपण जाणून घेतोय, आपली पसंती कोणाला, काय सांगाल?
हो हो हो. स्मिताताई वाघ हे पसंतीचा उमेदवार आहे माझ्या, कारण की अंबड तालुक्याला पहिल्यांदा खासदारकी पद मिळालेलं आहे, त्यामुळे ता ताईंना प प- पसंती आपल्याला आहे.
का? दादा, तेरा मे रोजी लोकसभेचं मतदान आहे, जळगाव लोकसभेचं मतदान आहे. उबाठा गटाचे करण पवार आणि आपल्या तालुक्याच्या उमेदवार आहेत स्मिताताई वाघ, यापैकी आपली पसंती कोणाला आहे, काय सांगणार?
स्थानिक उमेदवाराला पसंत कर.
स्थानिक उमेदवाराला का?
ते हक्काचे उमेदवार, आमचे गावाचे उमेदवार आहे.
गावाचे उमेदवार म्हणून त्यांना पसंती आहे. काय वाटतं दादा?
हो, यावेळेस तर मोदी सरकार येणार आहे, कारण की मोदींनी जे कार्य केलेलं आहे ते अप्रतिम आहे. याच्या
नाही, मोदी मोदी सरकार येणार आहे म्हणून आपण स्थानिक उमेदवाराची गोष्ट करतो.
स्थानिक उमेदवारांना आपण त्यांच्याकडे आपल्या समस्या हक्काने मांडू शकतो, म्हणून स्थानिक उमेदवारालाच आमचा पाठिंबा राहील.
काय वाटतं दादा?
इतिहासात पहिल्यांदा आपल्या अमळनेर तालुक्याला खासदारकीचे तिकीट मिळालं आहे आणि त्या हिशोबाने माझं मतदान स्मिताताईंना राहील.
ऐतिहासिक दृष्ट्या म्हणजे अमळनेरकरांना जे लोकसभेचं तिकीट मिळालं आहे सत्तावन्न वर्षानंतर, आणि त्यामुळे अमळनेरकर जनता जी आहे ते स्मिताताईंच्या नावाला पसंती देताना आपल्याला दिसत आहेत. आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या माणसांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी, मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतो आहोत. आपण एका व्यापाऱ्याकडे आलेलो आहोत ज्यांचं कृषी विषयक बियाणांचं दुकान आहे. दादा, तेरा मे रोजी मतदान आहे, आपल्या जळगाव लोकसभेसाठी आपण कोणाला प्रतिनिधित्व म्हणून करून म्हणजे पाहू इच्छिता, काय सांगा खासदार म्हणून?
जळगाव लोकसभेसाठी स्मिताताई वाघ यांना सर्वांची पसंती आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीला आणि स्मिताताईंना घवघवीत यश मिळेल याची मला खात्री आहे. आणि त्यांची विकास कामं जबरदस्त आहेत, त्यांचं विजन आहे त्यांच्याकडे. आज विजनच्या हिशोबाने आज मोदीजींना लोकांची पसंती आणि ताईंच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी कॉन्टॅक्ट असल्यामुळे तालुक्यात गावान गाव त्यांचे पिंजून काढलेलं आहे. तर ताई शुअर निवडतील इथं.
तेरा मे रोजी मतदान आहे, मतदान तर तुम्हाला करायचंच आहे, पण आपली पसंती कोणाला असेल?
स्मिताताई स्मिताताई आपण पुढचे काही तरुण या ठिकाणी उभे आहेत, त्यांचे पण आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, तेरा मे रोजी मतदान आहे. या मतदानाला उबाठा गटाचे करण पवार आणि स्थानिक उमेदवार आहेत आपल्या अमळनेरच्या स्थानिक उमेदवार स्मिताताई वाघ, त्या देखील या रिंगणात आहेत. आपली पसंती कोणाला असेल?
आमची कालपर्यंत पसंती तर स्मिता वाघांना होती, परंतु कालच्या मंत्री साहेबांच्या भाषणामुळे आमचे म शिरीषदादा जे माजी आमदार आहेत, ज्यांची ओळख अ, कार्यसम्राट शिरीषदादा चौधरी अशी आहे, त्यांचा ज- अ, अपमान करण्यात आलेला आहे आणि तो अपमान आम्हाला काही सहन झालेला नाही. यांची निष्ठा काय आहे, यांनी निष्ठेची चेष्टा केलेली आहे, परंतु निष्ठा काय असते आम्ही येत्या विधान विधान विधानसभेच्या निवडणुकीत ते दाखवून देऊ.
महायुतीच्या सभेमध्ये माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या निष्ठेचा अपमान करण्यात आला असं त्यांचे समर्थक या ठिकाणी म्हणतायत. पण दादा, असं असलं तरी लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपली पसंती कोणाला असेल?
आमची पसंती तर आता करण पवार यांना राहील. आता.
थोडक्यात महायुतीमध्ये देखील कार्यकर्त्यांमध्ये रुसवे फुगवे आता पाहायला मिळत आहेत. महत्वाचा मुद्दा हाच आहे की आपला आपली पसंती कोणाला असेल?
हा विषय हा लोकसभेचा आहे. लोकसभेमध्ये येते पॉलिसी मेकिंग आणि पॉलिसी मेकिंग ही लोकसभेमधून बनत असताना ते आमच्या सर्वसामान्य माणसापर्यंत ते कायदे पोहोचायला पाहिजे. या दृष्टिकोनातून पूर्णपणे आमच्या इंडिया आघाडीला म्हणजेच आमच्या मतदारसंघात जे उभे आहेत करण पवार साहेब यांना आमचा पूर्णपणे सहमती आहे.
दादा, थोडक्यात सांगा, आपलं समर्थन कोणाला? तेरा मे रोजी मतदान आहे लोकसभेच्या दृष्टिकोनातून आपली पसंती
बीजेपीला का मतदान करावं? बीजेपीला का मतदान करावं? आम्हाला बाबासाहेबांनी संविधानामध्ये अधिकार दिला आहे मतदान करायचा आणि हे आमदार खासदार कसं रात्रीतून बदलून जातात. हे घर सोडलं की ते घर, हा डायरेक्ट विकले जातात आमदार खासदार.
विकले जातात.
आपला मतदानाचा अधिकार काय राहिला आहे? आमच्या अनिल भाईदास, आम्ही लोकांनी पैसे गोळा करून कोणत्या म्हणजे पैसे भरून त्या माणसाला उभं केलं तर शेतकरी पुत्र म्हणून त्या माणसाने आमदार झाला, खासदार झाला, मंत्री केलं आणि शरद पवार साहेबांवर शिंतोडा उडवतो तो माणूस.
आपली पसंती आता स्थानिक कोणाला?
करण पवार.
करण पवार.
पवार कमीत कमी एक लाख पन्नास हजार मतांनी निवडून येणार.
करण पवार.
हो.
जळगाव लोकसभेच्या मतदारातून मतदारसंघातून करण पवार हे एक लाख मताधिक्याने निवडून येतील असा यांच्या या ज्येष्ठ नागरिकांचा दावा आहे.